पासष्ट एक.
हॅलो.
चालेल. हा, एक मिनिट, आदरणीय दादा बोलतात.
हो हो.
हा नमस्कार, मी अजित पवार बोलतोय. पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. हॅपी मकर.
आपल्याला पण शुभेच्छा दादा.
मला ते एक म- हे पाहिजे अवजार, त्याची काय कॉस्ट आहे ते मी म- लगेच मला पाहिजे होतं तुझ्या शेतावर.
सबसॉयलर का?
हा, सब सॉइल, राईट.
हा, एक दहा एक दहा किलो.
आणि हे सांगताय तेच मला पाहिजे ते, हम्म, कारण माझं बरंच क्षेत्र असतं, त्याच्यामुळं मी.
बरं. बरं.
आणि तो किती हॉर्सपॉवरचा ट्रॅक्टर लागतो त्याला? स्पीड घे लगेच.
अं, पंचावन्न एच पीचा.
पंचावन्न लागतो?
हो.
पन्नासचा नाही चालत काय?
पन्नासचा पण चालेल, थोडं म्हणजे आपल्याला स्पीडवर कंट्रोल ठेवावं लागेल.
ठीक आहे, जसा ज- साठचाही चालेल ना?
साठचाही चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
ठीक आहे, मला लगेच पाहिजे.
हो, चालेल कर.
हम्म, आणि मी किती पैसे याच्याकडे ठेवू सांगा, म्हणजे ते अं, मी तिथं ठेवतो. पोच म्हणजे म्हणजे डिलिव्हरी माझ्या शेतावर करायची आहे, पत्ता बित्ता देतो.
चालेल.
पैसे यांच्याकडेच देतो, लगेच पैसे देऊन टाकतील.
हो हो. ठीक, चालेल दादा.
किती रक्कम, किती पैसे?
अं, आपण वरचे दहा हजार कमी टाकू दादा, मी पोच करायला लावतो.
आम्ही ह्यांना सांगा, अरेंज करतील.
हो. ठीक ठीक.
चांगलं द्या बाबा.
नाही नाही, चांगला देऊ दादा, काही प्रॉब्लेम.